नमस्कार मंडळी, मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यासमोर आता एकच समस्या आहे, ती म्हणजे तण. असं कोणतंच पीक नाही की त्यामध्ये तण येत नाही. आपण जर तण काढलं नाही तर आपलं पीक आहे ते मुजल, पण आपलं तण इतकं वाढल, असं आपलं जे तण आहे ते वाढतंय. मल्चिंग पेपर वगळता आपल्या तणाचं सोल्युशन कुणाला अजून सापडलं नाही. तर मित्रांनो, आपण जर फवारणी जर केली तर त्यामध्ये फवारणी केल्याने काय होतं की तेवढ्यापुरतं ते तण जातंय आणि ते आपल्या मातीला आपला मार बसतोय. मित्रांनो, आज आपल्या ॲग्रीनीर कंपनीने असं मशीन आणलेलं आहे की जे आपल्या मातीला कोणताही त्रास होणार नाही, मातीचा कस कमी होणार नाही आणि आपलं जे तण आहे ते मुळापासून म्हणजे जमिनीपासून वेगळं होणार आहे. मित्रांनो, आज हेच असं मशीन आहे की ज्यामध्ये साईड पॅक मॉडेल आहे, बॅकपॅक मॉडेल आहे, पस्तीस सीसी आहे, पन्नास सीसी आहे. आणि मित्रांनो, हेच ते मशीन आहे ज्याच्या मदतीने आपण अगदी दीड लिटरमध्ये एक एकर असं आपण हे आपलं जे पीक आहे त्याची आंतरमशागत करू शकतो, तण काढू शकतोय, दोन पिकामधलं आंतरमधलं जे गवत आहे ते काढू शकतोय, सरीवरचं गवत काढू शकतोय, झाडाच्या फांद्या कापू शकतोय, बरेच सारे अटॅचमेंट आहेत त्यामध्ये पीक कापू शकतोय, गहू, त्यामध्ये बाकीची पिकं आहेत म्हणजे भात आहे, त्यामध्ये ही जी पिकं आहे सोयाबीन आहे, ही पिकं आपण कापू शकतोय. आणि अगदी एका तासामध्ये म्हणजे एका लिटरमध्ये एक ते दीड तास आपलं हे मशीन चालतंय, म्हणजे ॲव्हरेज सुद्धा चांगला आहे. आणि शंभर रुपयामध्ये एक एकर असं जरी म्हटलं तरी काही हरकत नाही, असं हे मशीन आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये त्याची किंमत, हे मशीन कशा प्रकारे चालतंय, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे कशा प्रकारे तुम्ही मागवू शकताय आणि ॲग्रीनीरची खासियत ही काय आहे की मध्ये बाकीच्या मार्केटमध्ये कंपन्या आहेत त्या पस्तीस सीसीचं मशीन देतात, ॲग्रीनीरचं मशीन आहे ते पन्नास सीसी मध्ये ब्रश कटर आहे, हे मशीन आहे ते पन्नास सीसी मध्ये आपली कंपनी देणार आहे. मित्रांनो, हेच ते मशीन आहे की पन्नास सीसी मध्ये साईड पॅक, पन्नास सीसी मध्ये बॅक पॅक आणि विशेष करून four stroke. Four stroke model म्हणजे काय की फोर स्ट्रोक मॉडेल म्हणजे काय की ज्यामध्ये मेंटेनन्स कमी असतो, व्हायब्रेशन कमी असते आणि त्याची लाईफ जास्त असते. त्यामध्ये बघू शकता ऑइलचं जे कंपार्टमेंट आहे ते वेगळं असतंय, आपलं पेट्रोलचं जे कंपार्टमेंट आहे वेगळं असतंय आणि फायरिंग एकदम स्मूथ असते, मशीनची लाईफ चांगली असते. मित्रांनो, साईड पॅक आणि बॅक पॅक त्यासोबत मी तुम्हाला एक नाही दोन नाही तर तब्बल सहा अटॅचमेंट फ्रीमध्ये देणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पहिली अटॅचमेंट आहे ते थ्री टी ब्लेड, ज्याच्या मदतीने आपण मका किंवा आपल्या अंगठ्यासारखी जी काय झाडं आहेत ती आपण कापू शकतो. त्यानंतर आपलं हे ऐंशी दाचं ब्लेड आहे, त्यामध्ये आपले गहू, सोयाबीन, त्यामध्ये भात यांसारखी पिकं आहे ती कापू शकतोय. पॅडी गार्डच्या मदतीने एका साईडला असा जो घास आहे तो आपण कापून बाजूला टाकू शकतोय, असं अटॅचमेंट आहे. नायलॉन ट्रिमरच्या मदतीने काय होतंय की आपलं जे गवत आहे ते एका रेषेमध्ये किंवा सरळ आपलं जे लॉन आहे ते आपण कापू, कापू शकतो. ट्रिमर ज्याला म्हणतो आपण, तो जे नायलॉनची दोरी आहे ती कापते. त्यामध्ये बघू शकता चेनसॉ मध्ये आपल्या झाडाच्या फांद्या कापू शकतोय. आणि आपल्या ॲग्रीनीरची खासियत म्हणजे बघू शकता ॲग्रीनीर ब्रँडमध्ये मशीन आणलेलं आहे आणि अटॅचमेंट सुद्धा. रोटर बघू शकता, विडर अटॅचमेंट, टिलर अटॅचमेंट आणि डेप्थ टिलिंगचा रोटर, यापैकी तिन्हीपैकी दोन रोटर कोणतेही तुम्ही घेऊ शकताय. हीच आपल्या मशीनची, आपल्या ॲग्रीनीरची खासियत आहे की बघू शकता हे जे रोटर आहेत तिन्हीपैकी कोणते दोन रोटर तुम्ही घेऊ शकताय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला डिलिव्हरी सुद्धा आहे. मित्रांनो, बाकीच्या ज्या कंपन्या आहेत तुम्हाला पस्तीस सीसीचं मशीन आहे त्याला पन्नास सीसीचा स्टिकर लावून विकतात. खरा ॲग्रीनीर कसा ओळखायचा, पन्नास सीसी कसं ओळखायचं, ॲग्रीनीरचा असा लोगो आहे, या लोगोमध्ये बघू शकता पन्नास सीसीचा आहे.
त्यामध्ये टॉप आणि साईड अशा दोन्ही व्ह्यूला ॲग्रीनियरचा लोगो आहे. ॲग्रीनियरच्या लोगोवरून तुम्ही बघू, बघू शकताय की आपलं हे पन्नास सीसी मॉडेल आहे. पन्नास सीसी मॉडेल म्हणजे ताकद सुद्धा जास्त आणि मायलेजला पॉवर सुद्धा जास्त आहे, मायलेज सुद्धा चांगला आहे. आणि विशेष करून म्हणजे मशीन आहे ते आपलं फोर स्ट्रोक आहे. फोर स्ट्रोक मॉडेल म्हणजे काय की त्यामध्ये त्याच्या मशीनची जी इफिशियन्सी आहे, पॉवर आहे ती चांगली असते आणि चांगल्या प-, दर्जाचं आपण काम करू शकतोय. त्यामध्ये आपलं गवत काढू शकतोय, सरीवरचं गवत काढू शकतोय, तण, लव्हाळा, टिकली, कोणत्याही प्रकारचं गवत. त्यामध्ये विडर अटॅचमेंट आहे, ऊसाच्या सरीवरचं गवत कापू शकतोय. बागेमध्ये खत कालवायला सुद्धा हा आपला रोटर आहे तो कामाला येतो, खत कालवू शकताय. त्यामध्ये ह्यानं बघू शकताय की माती आपली वे-, हे भुसभुशीत करते, मातीमध्ये आपली जमीन कडक जाते, ते कडक राहिलेली जमीन काढण्यासाठी हा रोटर कामाला येतो. ढिकळ तुम्हाला जर काढायची असतील, जमीन कठीण असेल तर डेप्थ टिलिंगचा रोटर वापरा. त्यामध्ये हे मशीन हा रोटर चांगला काम करतोय. चेनसॉच्या मदतीने मी तुम्हाला सांगितलं, झाडे, झाडाच्या फांद्या, अगदी अगदी मनगटाच्या आकाराच्या त्या फांद्या सुद्धा आपण कापू शकतो सहजरित्या. व्हिडिओ आहे, व्हिडिओ लाईव्ह बघा की चेनसॉ कशा प्रकारे काम करतोय आणि खरं कसं ओळखायचं मशीन हे मी तुम्हाला सांगितलं. साईड पॅक आणि बॅक पॅक मध्ये पन्नास सीसी मशीन आहे, पस्तीस सीसी सुद्धा आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक म्हणजे प्रोमो कोड सांगणार आहे. या प्रोमो कोड तुम्ही सांगितला की तुम्हाला सहावी अटॅचमेंट सुद्धा फ्रीमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर मित्रांनो पस्तीस सीसी, पन्नास सीसी साईड पॅक कुणी घ्यावं, बॅकपॅक कुणी घ्यावं हे सांगायचं म्हटलं तर त्यामध्ये साईड पॅकचं मॉडेल आहे, जे ज्यांची आपली जमीन आहे ती आपली जर एकसारखी जमीन असेल तर त्यांनी साईड पॅकचं मॉडेल घ्या, कारण मशीन आपलं ते साईडला असते. हेच ते मशीन आहे की जे आपल्या पाठीवर असते, बघू शकता की त्याला साईडला बेल्ट असतो. बॅकपॅकचं मॉडेल कुणी घ्यावं की जमीन उतारावर आहे, एकसारखी जमीन नसेल तर बॅकपॅकचं मॉडेल घ्या. लोड आहे तो पाठीवर असतो, आठ ते नऊ किलो जे वेट आहे, सात ते नऊ किलो जे वेट आहे ते आपल्या पाठीवर असतं आणि पुढे आपला हँडल ऍडजस्ट करता येतोय. यानंतर या मशीनची किंमत मी तुम्हाला सांगतो की यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही तुम्हाला डिलिव्हरी सुद्धा भेटणार आहे. आणि बारा हजार रुपये ब्रश कटर आहे, बावन्न सीसी साईड पॅक हे तुम्हाला मशीन बारा हजार रुपये भेटणार आहे. तुम्हाला घरपोच पाहिजे असेल तर फक्त बारा हजार पाचशे मध्ये घरपोच भेटणार आहे. पस्तीस सीसी मध्ये मॉडेल आहे ते तेरा हजार, चौदा हजार साईड पॅक आणि बॅक पॅक अशी मॉडेल आहेत. पन्नास सीसी मध्ये आपल्याकडे चौदा हजार आणि पंधरा हजार. तुम्हाला जर मशीन हे घरपोच पाहिजे असेल चौदा हजार पाचशे आणि पंधरा हजार पाचशे मध्ये घरपोच वीस सहा अटॅचमेंट तुम्हाला असं देणार आहे. प्रोमो कोड सांगितलं तर तुम्हाला सहा अटॅचमेंट देणार, प्रोमो कोड तुम्ही जर सांगितला नाही तर तुम्हाला पाच अटॅचमेंट मध्ये मशीन देणार आहे. प्रोमो कोड नक्की ऐका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे असं शेतकरी मित्रांनो हे जबरदस्त असं मशीन आहे. आंतरमशागत करू शकतोय, आपल्या पिकामधलं जे गवत आहे ते काढू शकतोय, नायलॉन ट्रिमर आहे, चेनसॉ आहे, या बऱ्याच साऱ्या अटॅचमेंट कशा जोडायच्या तुम्ही म्हणाल, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये तुम्ही जरी असाल तरी मी कसं जोडायचं ह्या सुद्धा व्हिडिओ आहे. अटॅचमेंट कशा जोडायच्या हा व्हिडिओ डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देतो, त्या बघा. त्यानंतर तुम्ही घर बसल्या हे आल्यानंतर जोडू सुद्धा शकताय. असं हे एकंदरीत हे मशीन आहे. मायलेज सुद्धा चांगला आहे. एका तासामध्ये अगदी एका लिटरमध्ये दीड तास चालतंय, म्हणजे एका एकराला जवळजवळ एक शंभर ते एकशे पाच रुपये मध्ये आपले मशागत करतंय. मित्रांनो, यानंतर मी मशीनचा प्रोमो कोड सांगतो की ॲग्रीनीर बावीस बावीस हा जर तुम्ही प्रोमो कोड जर सांगितला तर त्या तुम्हाला सहावे अटॅचमेंट फ्रीमध्ये देणार आहे. यामध्ये पाच अटॅचमेंट आणि सहावी एक्स्ट्रा अटॅचमेंट तुम्हाला देणार आहे. त्या ऑफरचा नक्की फायदा घ्या, लिमिटेड टाइम ऑफर आहे. आणि मित्रांनो, ब्रश कटर पन्नास सीसी मध्ये भारतामध्ये नाही महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कुठेच भेटणार नाही. आणि भारतामध्ये उच्च दर्जाच्या मशिनरी देणारी एकमेव कंपनी agrineer agro machinery Satara. ही कंपनी आपली साताऱ्यामध्ये अजिंक्यतारा साखर कारखान्याजवळ वेचले गावामध्ये ही कंपनी आहे. नक्की भेट द्या. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना आव्हान आहे, ज्यांना लाईव्ह डेमो पाहिजे असेल त्यांनी येऊन तुम्ही लाईव्ह डेमो घ्या आणि मग मशीन खरेदी करा. ही ऑफर आहे, त्या ऑफरचा नक्की फायदा घ्या. आणि अशाच प्रकारचे अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.